डॉक्टर विजय बी सामुद्रे यांचा नवबौद्ध समाजाकडून सत्कार व अभिनंदन. सविस्तर वृत्त. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील डॉक्टर विजय भीमराव सामुद्रे यांना नुकतेच नंदुरबार जिल्हा परिषदेच्या वतीने उत्कृष्ट सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्या अनुषंगाने सिद्धार्थ नवयुवक मंडळ व नवबौद्ध समाजाच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन अभिवा अभिनंदन करण्यात आले. शहादा पंचायत समितीचे सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विजय सामुद्रे यांनी केलेली उत्कृष्ट कामाची दखल घेऊन जिल्हा परिषद नंदुरबारचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सावंतकुमार यांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या पुरस्काराने नंदुरबार येथे सन्मानित करण्यात आले. गेल्या पंचवीस वर्षापासून विविध ठिकाणी सेवा दिली. या पंचवीस वर्षाच्या सेवेत त्यांना राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय अशा अनेक पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यांचा हा सन्मान समाजासाठी, गावासाठी भूषणावह आहे. म्हणून प्रकाशा येथील सिद्धार्थ नवयुवक मंडळ व नवबौद्ध समाज बांधवांच्या वतीने त्यांचे शासनाच्या वतीने पुरस्कार मिळाल्याबद्दल सहपत्नी अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी भटू सामुद्रे, दिनेश सामुद्रे, अजय निकम, तुकाराम चित्ते यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच डॉक्टर विजय सामुद्रे यांचा संघर्षमय जीवन प्रवास समाज बांधवांना त्यांच्या मार्गदर्शनातून जाणून घेतला. तसेच आपल्या पालकांनी आपल्या मुलांना शाळेत काय शिकवलं, कुठला अभ्यासक्रम दिला, कशा पद्धतीने अभ्यास करावा याची विचारणा शाळेतून आल्यावर केली पाहिजे, ही आपल्या पालकांची जबाबदारी आहे असे म्हणत उपस्थित असलेल्या समाजबांधवांना सांगितले. डॉक्टर विजय सामुद्रे यांच्या छोटेखानी समारंभात सिद्धार्थ नवयुवक मंडळाचे सर्व पदाधिकारी, समाजबांधव उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.